नमस्कार महाराष्ट्र. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुशखबर आज आपण घेऊन आलेलो आहेत. तुमच्या अनुदानात पुन्हा एकदा वाढ होणार आहे अशी माहिती सर्वत्र तुम्हाला मिळत असेल. खास करून दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये वाढ होणार आहे अशा पद्धतीचे व्हिडिओज सोशल मीडियाला येत आहे. आता काय आहे ही सविस्तर माहिती, वाढ होईल तर किती रुपयांनी होईल, तसेच वाढ कधीपासून लागू होणार आहे, या सर्व विषयांवर आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अनुदानामध्ये वाढ होणार आहे का, तर अनुदानामध्ये वाढ होईल परंतु त्याला कालावधी लागेल. तर बघा, तुम्हाला एक सांगू इच्छितो, जसं महाराष्ट्रामध्ये खास करून दिव्यांग बांधवांसाठी महाराष्ट्रामध्ये जसं दिव्यांग कल्याण विभाग आहे, जो मंत्रालयाचा विभाग आहे दिव्यांग कल्याण विभाग, त्याचप्रमाणे केंद्र सरकारमध्ये देखील जे आहे तर ते दिव्यांग सशक्तीकरण म्हणजेच दिव्यांग कल्याण विभागासारखाच एक विभाग आहे, जे P W D department, person with benchmark disability department आपण त्याला म्हणतो. तर बघा, त्या डिपार्टमेंटनुसार तुमच्याकडे जे U D I D card आहे तर ते त्याच डिपार्टमेंटचा एक भाग आहे. म्हणजे त्यांनीच यू डी आय डी कार्डमध्ये काही चेंजेस करायचे असेल किंवा काही करायचं असेल, काही नोटीस द्यायची असेल तर तेच विभाग देतं. तर त्या विभागाविषयीच आपण बोलतोय. तर बघा, हे विभाग आपल्याला काही म्हणजे देशातील सर्व बांधवांना काही प्रमाणात मदत करत असते. जसं की या योजनेअंतर्गत म्हणजे विशेष सहाय्य योजनेअंतर्गत स्पेशल असिस्टंट स्कीम्स त्याला ते म्हणतात. तर या अंतर्गत ते रुपये तीनशे महिन्याला प्रति व्यक्ती, प्रति दिव्यांग व्यक्ती असे अनुदान देत असते. असं त्यांचं बऱ्याच महिन्यापासून चालू आहे, बऱ्याच वर्षापासून ते जे आहे तर ते चालू आहे. परंतु चार ते पाच दिवसाआधी एक बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये जे आहे तर ते राज्यांच्या राज्यांचे जे प्रतिनिधी आहे दिव्यांग विभागाचे, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये दिव्यांग विभाग नाही, परंतु दिव्यांगांचं जे नेतृत्व करणारे सामाजिक विभाग आहे तर त्या विभागाच्या प्रतिनिधींनी अशी मागणी केली की आमच्या राज्यामध्ये जे आहे तर ते अनुदान खूप कमी होत आहे किंवा सध्याच्या काळामध्ये ते अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांना कमी होत आहे, अशी मागणी त्या बैठकीमध्ये ठेवली. आणि त्या बैठकीला सकारात्मक प्रतिसाद जे आहे तर ते केंद्र सरकारचं जे दिव्यांग विभाग आहे या विभागाने त्या मागणीमध्ये मंजुरी मंजुरी म्हणता येणार नाही तर सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. तर बघा, आत्ता केंद्र सरकारकडून आपल्याला फक्त तीनशे रुपये मिळते आणि बाकीचे उर्वरित रक्कम जी आहे तर ती राज्य सरकार आपल्याला देत असते. तर तुम्ही म्हणाल की सर आता अनुदान किती वाढ होणार आहे, म्हणजे एक्झॅक्टली अनुदान वाढणार किती, तर बघा त्याविषयी देखील मी सांगू इच्छितो. त्याआधी जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच माहिती दररोज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
तर बघा, आता तुम्हाला माहितीच असेल की सामान्य लाभार्थी म्हणजे जे दिव्यांग नाहीत अशा सर्व लाभार्थ्यांना रुपये एक हजार पाचशे म्हणजेच पंधराशे रुपयाचा लाभ दिला जातो. त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थ्यांना पंचवीसशे म्हणजे जे पात्र दिव्यांग आहेत. काही दिव्यांग असे आहेत जे अपात्र आहे कारण त्यांनी जे U D I D card update असेल किंवा दिव्यांग म्हणून नोंद असेल अशा गोष्टी केलेल्या नाही. या विषयावर आपण नेहमीच बोलत असतो. तर अशा लाभार्थ्यांना मिळणार नाही, परंतु जे पात्र आहेत तर अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते पंचवीसशे रुपयाचा लाभ मिळत असतो. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आता अनुदान किती वाढणार आहे. तर बघा, बऱ्याच वर्षापासून ते विभाग जे आहे तर ते फक्त तीनशे रुपयाचा लाभ देत आहे. तर ते जास्तीत जास्त तीनशेवरून सहाशे किंवा सातशे अशा पद्धतीची वाढ जे आहे तर ते करू शकते. म्हणजे आत्ताचे पंचवीसशे आणि त्यामध्ये जे आहे तर ते तीनशे किंवा चारशे म्हणजे अठ्ठावीसशे ते तीन हजार यापर्यंत आपल्याला वाढ होऊ शकेल. जास्त काही एकदम मोठी वाढ होणार नाही. त्याचं कारण देखील आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण राज्य सरकार राज्य सरकारने आत्ताच वाढ केलेली आहे. याआधी जी वाढ केलेली होती तर ती दोन हजार चोवीसमध्ये हजार रुपयावरून पंधराशे रुपयाची वाढ करण्यात आलेली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे ते तेवीस बावीस तेवीसमध्ये ती झालेली होती, क्षमा असावी, चोवीसमध्ये नाही. तर त्यानंतर आत्ताच झालेली आहे डायरेक्ट वाढ. आणि आत्ता सरकारने कबूल केलेलं होतं की आम्ही आमचं सरकार आल्यानंतर तुमचे जे आहे तर ते अनुदानामध्ये वाढ करू. तर किती वाढ करू, तर त्यांनी पन एकवीसशे असं बोललेलं होतं, परंतु सरकारने जे आहे तर ते एकवीसशेच्या ऐवजी पंचवीसशे ही आधीच वाढ करून टाकलेली आहे. म्हणजे त्यांनी सरकारने जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं होतं की आम्ही एकवीसशे करू, परंतु ते वाढ त्यांनी पंचवीसशे केली, म्हणजे आणखी चारशे रुपये जास्त वाढ त्यांनी केलेली आहे. आणि आत्ता जेव्हा आपण मागणी करू, म्हणजे आत्ता जर कोणी मागणी करत असेल की नाही आम्हाला तुम्ही आणखी वाढ द्या, म्हणजे जर केंद्र सरकार तीनशे ते चारशे रुपयाची वाढ करत असेल तर तुम्ही देखील तुमच्या पद्धतीने वाढ करावी असं जर आपण आता सरकारला सांगितलं तर त्यांच्याकडून उत्तर येईल की आम्ही सांगितल्यापेक्षा अधिक वाढ केलेली आहे. म्हणजे सरकारने जो जाहीरनामा दिलेला होता सरकार येण्याच्या पूर्वी तर त्यामध्ये त्यांनी एकवीसशे रुपये हेच सांगितलेलं होतं आणि त्यापेक्षा आम्ही जास्त वाढ जे आहे तर ते दुप्पट वाढ केलेली आहे असं उत्तर त्यांच्याकडून मिळेल. त्यामुळे राज्य सरकार तर काही वाढ करणार नाही आणि केंद्र सरकारची जी वाढ आहे तर ती लागू कधीपासून करायची, म्हणजे के राज्य सरकारकडे तो पैसा येईल, म्हणजे केंद्रामधून जेव्हा मंजुरी होईल तेव्हा राज्य सरकारकडे तो पैसा येईल, परंतु जसं राज्य सरकारने पैसे देणं स्टार्ट केलं त्याच वेळेस राज्यातून किंवा तुमच्या खात्यात ते वाढीव अनुदान येणार नाही. त्यासाठी परत एकदा कुठली तरी निवडणूक येणे अपेक्षित आहे, कारण आत्ता तर हे या ज्या आहे स्थानिक स्वराज्य संस्था, त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका याच्या निवडणुका तर आता निघून जाईल, कारण ते अनुदान वाढ आत्ताच होणार नाही आहे, फक्त त्याची त्याच्यासाठी सकारात्मक प्रतिक्रिया विभागाने दिलेली आहे. तर ते वाढ काही अनुदान वाढ आत्ताच होणार नाही आहे, काही एक दोन वर्षाने होऊ शकेल किंवा पाच सहा महिन्याने देखील होऊ शकेल, कमीत कमी त्याला दोन वर्षाचा कालावधी देखील लागू शकतो. आणि जर तुकाराम मुंढे यांच्यासारखे जर सचिव त्या विभागामध्ये असतील तर कमीत कमी सहा महिन्याचा कालावधी तिथे लागू शकतो. परंतु तुकाराम मुंढे यांच्यासारखे सचिव जे आहेत तर ते केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय विभाग किंवा दिव्यांग सशक्तीकरण विभाग यामध्ये नसल्या कारणामुळे कमीत कमी दोन वर्षाचा कालावधी या प्रोसेसला लागेल. आणि तुमच्यापर्यंत थेट ते अनुदान तुमच्यापर्यंत येण्यासाठी किती कालावधी लागेल हे जाणून घेण्याआधी जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर कमीत कमी दोन वर्ष तुम्हाला लागणार आहे आणि वाढ जर झाली तर कमीत कमी जे आहे तर ते अठ्ठावीसशे ते जास्तीत जास्त राज्य सरकारकडून जर दोनशे रुपयाचं अनुदान वाढवण्यात आलं तर तीन हजार रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. कारण जसं मी सांगितलं की राज्य सरकार आपल्याला लगेच उत्तर देईल की नाही, याआधीच आम्ही दुप्पट वाढ केलेली आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण जे आहे तर ते माहिती बातमी आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? कारण राज्य सरकार काही ना काही निमित्त जे आहे तर ते आपल्याकडे ठेवेल आणि त्यानंतरच या अनुदानामध्ये वाढ करणार. कारण काही जर निमित्त नसेल तर अनुदान वाढ होणार नाही. जरी त्यांच्याकडे अधिकचे अनुदान आले तरी त्यांच्याकडून आपल्याला उत्तर येईल की आम्ही यावर काम करत आहोत, लाभार्थ्यांची यादी तसेच संख्या या विषयावर आमचे काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे, अशा पद्धतीची काहीतरी स्टेटमेंट जे आहे तर ते त्यांच्याकडून त्या कालावधीमध्ये येईल. आता पुढे पाहणे अपेक्षित आहे, केंद्र सरकारकडून देखील जास्त वाढ होणार नाही, तीनशे ते चारशे रुपयाचीच वाढ जी आहे तर ती केंद्र सरकारकडून केली जाण्याची दाट शक्यता आहे. ना की केंद्र सरकार आत्ता तीनशेवरून तुम्हाला हजार रुपये प्रत्येकाला देतील असं होणार नाही. तीनशे ते चारशे रुपयाचीच वाढ, कमीत कमी तीनशे जास्तीत जास्त चारशे याच म्हणजे याच डिजिटमध्ये जे आहे तर ती तुम्हाला वाढ पाहायला मिळणार आहे. तर आजची माहिती इथेच आपण संपवूया. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की प्रतिक्रिया देऊन कळवा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसह, महत्त्वपूर्ण माहितीसह, महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.